नमस्कार मंडळी, आज आपण कांद्याच्या बाजाराची खरी गोष्ट काय आहे ते उलगडणार आहोत. म्हणजे बघा, शेतकरी वर्षभर राब राब राबतो, उत्तम पीक काढतो, पण जेव्हा तोच माल बाजारात घेऊन जातो तेव्हा भाव बघून त्याच्या पदरात काहीच पडत नाही. असं का होतं? कारण खरी लढाई शेतात नाही तर बाजारात आहे. आज आपण याच बाजाराचं गणित, त्यामागचे डावपेच आणि हो, राजकारण सगळं काही सोपं करून समजून घेणार आहोत.
आणि हेच वाक्य खरं तर आपल्या आजच्या चर्चेचा आत्मा आहे. अहो, आपल्या शेतकऱ्यांना विचारा, कांदा कसा लावायचा, पाणी कधी द्यायचं, उत्पादन कसं वाढवायचं, सगळं तोंडपाठ आहे. यात ते एकदम माहीर आहेत. पण बाजार, हा जो बाजार आहे ना, तो एका ब्लॅक बॉक्ससारखा आहे. आत काय चालतं काहीच कळत नाही. भाव कसे ठरतात, सरकार अचानक निर्यात बंदी का आणतं, हे सगळं गणित एका बंद डब्यासारखं आहे. आणि हाच डबा आपल्या शेतकऱ्याचं नशीब ठरवतोय.
चला तर मग बघूया आज आपण काय काय समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी खरी अडचण कुठे आहे, मग या आठवड्यात बाजारात नेमकं काय घडलंय, कांद्याला महागाईचं थर्मोमीटर का म्हणतात हे पण बघू, त्यानंतर सरकारी धोरणं कशी काम करतात आणि सगळ्यात शेवटी यातून बाहेर पडायचं कसं यावर बोलूया. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. आणि हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे, बाजार साक्षरतेचा अभाव. म्हणजे काय? तर बघा, आजपर्यंत आपण फक्त पीक कसं घ्यायचं यावरच बोलत आलो, पण आता वेळ आलीये पीक विकायचं कसं यावर बोलायची, बाजारातल्या त्या अदृश्य हातानं समजून घ्यायची.
हे बघा, इथे दोन भाग दिसतात. एका बाजूला आहे ते कौशल्य, ज्यात आपला शेतकरी एकदम मास्टर आहे. पीक लावणं, कीड सांभाळणं, उत्पादन वाढवणं, यात त्याचा हात कुणी धरू शकत नाही. पण दुसऱ्या बाजूला बघा, ती आहे एक काळी पेटी. भाव कसे ठरतात, सरकारी धोरणांचा फटका कसा बसतो, बाजारातलं गणित कसं चालतं, हे सगळं एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. आणि जोपर्यंत ही गोष्ट कळत नाही ना, तोपर्यंत शेतकरी या खेळात नेहमीच मागे राहणार.
बरं, थेरी खूप झाली, आता जरा जमिनीवर येऊया. बाजारातले खरे आकडे काय सांगतायत ते बघू. ज्या आकड्यांमुळे आज शेतकरी इतका हैराण झालाय, ते आकडेच आपल्याला सांगतील की परिस्थिती किती गंभीर आहे. हे आकडे बघा जरा, बाजारात कांद्याचा अक्षरशः ढीग लागलाय. 30 जानेवारीचा आकडा बघा, पूर्ण राज्यात जवळपास 5 लाख क्विंटल कांदा आला आणि त्यातला अर्धा म्हणजे साधारण 2.5 लाख क्विंटल फक्त एकट्या नाशिक जिल्ह्यातून. आता विचार करा, एवढा माल एकाच वेळी बाजारात आला तर काय होणार? मागणी तेवढीच, पण पुरवठा प्रचंड वाढला आणि साहजिकच भाव कोसळले. आणि त्या अवकेचा परिणाम काय झाला ते इथे समोर दिसते. मागच्या वर्षी जानेवारीत जो भाव सरासरी 2130 रुपये होता, तो यावर्षी थेट 1057 रुपयांवर आलाय. म्हणजे जवळजवळ निम्मा. विचार करा, खर्च वाढलाय आणि उत्पन्न निम्म्यावर आलंय. किती मोठा फटका आहे हा! एका वर्षात सगळं गणितच बिघडलं.
आणि ही घसरण किती भयानक आहे ते बघा. सोलापूर मार्केटमध्ये तर 55% भाव पडलेत. ही फक्त सोलापूरची गोष्ट नाहीये. नगरमध्ये 47% आणि जिथे कांद्याचं पीक सर्वात जास्त घेतलं जातं त्या नाशिकमध्ये सुद्धा 45 टक्क्यांनी भाव खाली आलेत. म्हणजे काय, तर राज्यभरात सरासरी 50% नुकसान. शेतकऱ्याच्या खिशात जो 1 रुपया येणार होता तो आता फक्त 50 पैसे झालाय.
मग आता पुढे काय? पुढच्या आठवड्यात काय होऊ शकतं? तर बघा, नाशिक, नागपूरसारख्या ठिकाणी जिथे चांगल्या क्वालिटीच्या मालाला मागणी आहे तिथे भाव थोडे स्थिर राहू शकतात किंवा किंचित वाढू पण शकतात. पुणे, साताऱ्यात बाजार शांत राहील. पण नगर, सोलापूर, धुळे, जळगाव इथे अजूनही आवक जास्त असल्यामुळे बाजार दबावाखालीच राहील. म्हणजे आपला माल कधी आणि कुठल्या बाजारात न्यायचा याचा विचार करणं फार गरजेचं आहे.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण बघितलं की बाजारात काय झालं, पण खरा प्रश्न आहे, हे का झालं आणि हे असं दरवर्षीच का होतं? आपल्या गावाच्या मार्केटमधला कांद्याचा भाव आणि दिल्लीतलं राजकारण यांचा काय संबंध आहे? चला, हेच कनेक्शन आता आपण समजून घेऊया.
सरकार महागाई वाढली किंवा कमी झाली हे कसं ठरवतं? तर त्यासाठी एक माप आहे. त्याला म्हणतात ग्राहक किंमत निर्देशांक किंवा CPI. आता हे काय आहे? सोप्या भाषेत समजा एक मोठी शॉपिंग बास्केट आहे. त्यात आपण रोज वापरतो त्या वस्तू म्हणजे अन्न, कपडे, पेट्रोल सगळं टाकलंय. या बास्केटची किंमत वाढली की झाली महागाई, कमी झाली की महागाई नियंत्रणात आली. एवढं सोपं आहे.
आता गंमत बघा, या महागाईच्या बास्केटमध्ये सगळ्यात जास्त वजन कशाला आहे? तर अन्नधान्याला, तब्बल 46%. आणि त्यातही कांद्याला जरा जास्तच महत्त्व दिलंय. याचा परिणाम काय होतो? अहो, पेट्रोल महाग होऊ दे, शाळेची फी वाढू दे, दवाखान्याचा खर्च वाढू दे, सरकारला तितकं टेन्शन नाही. पण कांद्याचा भाव जरा जरी वर गेला ना की पूर्ण देशात गदारोळ सुरू होतो. महागाई वाढली, महागाई वाढली.
आणि म्हणूनच कांद्याला भारताचा महागाईचा थर्मोमीटर म्हणतात. तो राजकीयदृष्ट्या इतका सेन्सिटिव्ह आहे की त्याचे भाव थोडे जरी वाढले ना की पूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेला जणू तापच येतो. लगेच मीडियात बातम्या सुरू, शहरातला माणूस नाराज होतो आणि सरकारवर दबाव येतो. कारण इतिहास साक्षी आहे, कांद्याने सरकारं बनवली पण आहेत आणि पाडली पण आहेत.
आणि मग एक चक्र सुरू होतं, एक दुष्टचक्र. कसं? बघा, शेतकऱ्याला जरा बरे पैसे मिळायला लागले की मार्केटमध्ये भाव वाढतात. त्याने तो CPIचा काटा वर जातो. मग मीडिया ओरडायला लागतो. मग शहरातल्या लोकांना खुश करण्यासाठी सरकार दबावाखाली येतं आणि काय करतं? निर्यात बंदी, व्यापाऱ्यांवर छापे, साठवणुकीवर मर्यादा. झालं, बाजारातली मागणी अचानक गायब होते आणि भाव पुन्हा कोसळतात. या सगळ्या खेळात बळी जातो तो फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा.
मग प्रश्न येतो, सरकारला हे कळत नाही का? अहो, सगळं कळतं. त्यांच्याच आर्थिक पाहणी अहवालात हे सगळं लिहून ठेवलंय. चला बघूया सरकार स्वतःच काय म्हणतंय, कारण त्यांच्याच रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम पण आहे आणि सोल्युशन पण.
सरकारचाच रिपोर्ट सांगतो की यावर उपाय काय आहेत. पहिलं, गोदामं आणि कोल्ड स्टोरेज वाढवा, म्हणजे शेतकऱ्याला माल लगेच विकायची घाई होणार नाही. दुसरं, कांद्यावर प्रक्रिया करणाऱ्या कंपन्यांना प्रोत्साहन द्या. तिसरं, हे जे आयात निर्यातीचं धोरण आहे ते सारखं बदलू नका, स्थिर ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक जिल्ह्यात किती कांदा लागलाय याचा पक्का हिशोब ठेवा, म्हणजे अंदाज येईल की किती उत्पादन होणार आहे.
पण खरी अडचण इथेच आहे. सरकार म्हणतं डेटा गोळा करा, पण तो डेटा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. तो एकतर कुठेतरी फाईलमध्ये पडून राहतो किंवा मोठ्या कंपन्यांना विकला जातो. त्या कंपन्या त्याचा वापर करून पैसे कमवतात. तुम्ही जाऊन विचारा तुमच्या कृषी अधिकाऱ्याला, साहेब, आपल्या तालुक्यात कांदा किती लागलाय? बघा उत्तर मिळतंय का? आणि हाच तर खेळाचा नियम आहे. ज्याच्याकडे माहिती नाही तो हरणारच.
चला, आत्तापर्यंत आपण प्रॉब्लेम काय आहे, तो का आहे आणि त्यामागचं राजकारण काय आहे हे सगळं बघितलं. आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, म्हणजे यातून बाहेर कसं पडायचं? भाव फक्त स्वीकारायचा नाही, तर बाजारात एक महत्त्वाचा खेळाडू कसं बनायचं यावर बोलूया. तर मग हा खेळ आपण कसा बदलणार? दरवर्षी नशिबाला दोष देत बसायचं का, की बाजारात एक हुशार खेळाडू म्हणून उतरायचं? मला वाटतं आता फक्त विचार नाही, तर मानसिकता बदलण्याची वेळ आली आहे.
तर मग मार्ग काय आहे? पहिलं, आपल्या हक्काची माहिती मागा. कृषी कार्यालयात जाऊन विचारा आपल्या भागात किती लागवड झालीय. दुसरं, हे CPI आणि सरकारी निर्णय आपल्यावर कसा परिणाम करतात हे समजून घ्या. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकत्र या. गट बनवा, FPO बनवा, ठरवा की माल बाजारात कधी आणि कसा आणायचा. सगळे एकदम धावण्याऐवजी नियोजन करा. आणि हो, कांद्याकडे फक्त एक पीक म्हणून बघू नका. ती एक स्ट्रॅटेजिक कमॉडिटी आहे, एक शस्त्र आहे. त्याचा वापर करायला शिका.
आणि शेवटी फक्त एकच गोष्ट. आत्तापर्यंत आपण शेती शिकलो, आता बाजार समजून घ्यायची वेळ आहे. कारण जो बाजार समजेल तोच या खेळात टिकेल आणि तोच जिंकेल. धन्यवाद.